जयस संघटनेचा अनोखा उपक्रम, 500 क्रीडा गणवेश वाटपाचा संकल्प. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन व जननायक टंट्यामामा भील यांच्या जयंतीनिमित्त जय आदिवासी युवा शक्ती जयस संघटनेतर्फे एकूण 500 स्पोर्ट्स ड्रेस वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत कळवण, सुरगाणा व पेठ तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या मागास शाळांची निवड करण्यात आली आहे. या उपक्रमाचा पहिला टप्पा 26 जानेवारी रोजी कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवभांडणे व भांडणे हतगड येथे राबविण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय क्रीडा गणवेशांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जयस संघटनेचे नाशिक शहराध्यक्ष श्री पांडुरंग गायकवाड यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की अभ्यासासोबतच लहान वयातच विविध खेळांची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थी राज्य व देशपातळीवर चमकावेत, हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. आठवड्यातील 6 दिवसांपैकी किमान 2 दिवस विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाऐवजी क्रीडा गणवेश परिधान करण्याची संधी मिळावी, यासाठी जयस संघटना सातत्याने प्रयत्नशील आहे. कार्यक्रमास शाळेतील शिक्षक व कर्मचारी, सरपंच, ग्रामसेवक, गावकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जयस संघटनेचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्री बबन खिल्लारी, कळवण तालुकाध्यक्ष श्री सुरेश गायकवाड, जिल्हा मीडिया प्रतिनिधी श्री राकेश दळवी, तालुका प्रतिनिधी श्री वैभव गायकवाड, जिल्हा समन्वयक श्री संजय पवार यांच्यासह गणेश पवार, निलेश बागुल, गौतम गावित, वामन गायकवाड, परसराम पवार, सागर गावित, सुनील गवळी, विनायक गायकवाड, कैलास कुवर, श्यामभाऊ गावित, सागर बागुल, सुधाकर बागुल व इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी शाळेत सांस्कृतिक स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. स्पर्धेत सहभाग नोंदविणाऱ्या विद्यार्थ्यांना जयस संघटनेतर्फे प्रत्येकी एक वही व पेन देऊन प्रोत्साहन देण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा ठरत असून परिसरातून जयस संघटनेच्या कार्याचे कौतुक होत आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.